राष्ट्रपती राजवट लागू लागू शकते जर सरकार जर स्थापन नाही.
नाही नाही असं आहे की भारतीय जनता पक्षाचा एक डाव आहे, त्यांनी आम्हाला सरकार बनवण्यासाठी फार कमी वेळ दिला. उद्या निकाल लागते संध्याकाळ, रात्री, मध्यरात्रीपर्यंत. मग चोवीस आणि पंचवीस तारखेला आपापले आमदार, महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, मग इथे आमदार पोहोचतील, तिन्ही पक्षाच्या विधिमंडळ पक्षाच्या बैठका होतील, विधिमंडळ पक्षाचे नेते निवडले जातील, ताबडतोब सरकार स्थापनेचा दावा केला जाईल. तरीही राज्य राजभवनामध्ये भारतीय जनता पक्षाच्या शाखा असल्यामुळे किंवा के-, केंद्रीय गृहमंत्रालयात त्यांचा कारभार भाजपचा असल्यामुळे ते आम्हाला अडथळे आणण्याचे प्रयत्न करतात. नक्कीच आमच्या, आमच्या वाट्याला बहुमत आलं तरीही ते तो प्रयत्न करतील. आम्ही सर्व अडथळे पार करून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करू. सरकार स्थापन करण्यापासून आम्हाला कोणीही रोखू शकत नाही.
खबरदारी म्हणून सगळे आमदार उद्याच बोलवलं असं कळतंय. नाना पटोले सुद्धा म्हणतात की एकत्र सगळे आमदार ठेवणार.
आम्ही असं ठरवलंय काल की आमचे जे निवडून आलेले आमदार आहेत त्यांना एकत्र मुंबईत आणणं गरजेचं आहे. ग्रामीण भागातल्या अनेक आमदारांना मुंबईत निवास व्यवस्था नाही. नवीन आमदार येतील, जुने आमदार असतात त्यांची काहीतरी व्यवस्था असते, पण ग्रामीण भागातून गडचिरोलीपासून चंद्रपूर, नांदेड नवीन आमदार निवडून येणार, ते मुंबईत राहणार कुठे एकत्र? त्यांची निवास व्यवस्था आम्ही एकत्र करावी असा एक आमचा काल निर्णय झालेला आहे.
सर, कल आप लोगों की एक मीटिंग हुई थी, उस मीटिंग में क्या चर्चा हुई थी?
गुलाबराव म्हणतात की अपक्षांची गरज नाही आम्हाला.
क्या जो है जो विधायक संभावित जीत कर
गुलाबराव तुम्ही स्वतःची सीट
एक मिनिट, एक मिनिट, तुमचा प्रश्न काय?
आएंगे उनको मुंबई लाने को लेकर?
गुलाबराव म्हणतात की अपक्षांची गरज नाही, आम्ही स्वतः.
कोणते गुलाबराव?
गुलाब पाटील त्यांना वाटतं की
बघा, तिथे, तिथे गुलाबराव देवकर जिंकून येत आहेत, त्याच्यामुळे त्यांचीच गरज पडणार नाही. जळगाव ग्रामीणमध्ये माझ्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसची तुतारी वाजते आहे महाविकास आघाडीची, आणि गुलाबराव देवकर तिथे निवडून येत आहेत, त्याच्यामुळे त्यांची गरज आहे की नाही सरकार स्थापनेत हे त्यांनी ठरवायचे. आ-, आ बोलिये.